Nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Go slowly, slowly. Very good, very good. Slow.
आज देवळाली महोत्सवाचं हे तेरावं वर्ष आहे. दोन हजार बारापासून अविरतपणे देवळाली महोत्सवाचं यशस्वीपणे आयोजन होत आहे. ह्या महोत्सवादरम्यान सायकलथॉन, चित्रकला स्पर्धा, प्रो कबड्डी, सामूहिक नृत्य आणि देवळाली रण अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. ह्या स्पर्धांचा एकच उद्देश आहे की ज्या ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत त्यांना शहराच्या स्तरावर एक चांगलं व्यासपीठ मिळावं, हा एक उद्देश आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा उद्देश आहे की या मुलांना मोबाईलकडून मातीकडे, आजकाल मुलं मोबाईलमध्ये खूप गुंतलेले आहेत, त्यातून त्यांना बाहेर काढण्यासाठी मोबाईलकडून मातीकडे हे एक संकल्पना या महोत्सवाच्या पाठीमागं आहे. आणि हे एक कॉस्मोपॉलिटन शहर असल्यामुळे ह्या मुलांना एक व्यासपीठची गरज आहे. अशा स्पर्धांचं आयोजन हे मुलांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी ह्या महोत्सवाचं महत्त्वाचा उद्देश आज देवळाली महोत्सवाच्या माध्यमातून एक यशस्वीपणे त्यांनी हा महोत्सव राबवलेला आहे. त्याबद्दल मी सर्व आयोजकांचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. धन्यवाद.